आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
काही जात्यावरच्या ओवी आणि काही जुनी गीतं, सासू सुनेंची गीतं ते आपल्याला बोलून दाखवतील. ऐकूयात नानींचं.
आल्या पाच सुना आता पाणी मागू कोणा, मला आल्या पाच सुना आता पाणी मागू कोणा. पहिल्या सुनेचे नाव आहे गंगा, पहिल्या सुनेचे नाव आहे गंगा, तिने संसार आणला रंगा, तिने संसार आणला रंगा. मला आल्या पाच सुना आता पाणी मागू कोणा. दुसऱ्या नाव सुनेचे आहे भीमा, दुसऱ्या सुनेचे नाव आहे भीमा, ती म्हणती आता घराच्या बाहेर निघा, ती म्हणती घराच्या बाहेर निघा. मला आल्या पाच सुना आता पाणी मागू कोणा. तिसऱ्या सुनेचे नाव आहे चंद्रभागा, तिसऱ्या सुनेचे नाव आहे चंद्रभागा, ती म्हणती घराच्या बाहेर निघा. मला आल्या पाच सुना आता पाणी मागू कोणा. चौथ्या सुनेचे नाव आहे काशी, चौथ्या सुनेचे नाव आहे काशी, तिनं तर घेतली गळ्याला फाशी. मला आल्या पाच सुना आता पाणी मागू कोणा, मला आल्या पाच सुना आता पाणी मागू कोणा. गोपाल कृष्ण. सद्गुरू दादा.
आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.